जाता जाता हात जोडून पोट तिडकीनं तुम्हाला विनंती आहे. खूप लांबचा प्रवास करून या ठिकाणी आलोय मी. आपल्या जीवनामध्ये व्यसन करून आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारू पिऊ नका. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. दारूने अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले हो. दारूने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी आहे, दुसरी हानी सामाजिक हानी आहे आणि तिसरी हानी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. शारीरिक हानी होती माणसाच्या जीवनामध्ये. दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त नका करू गड्या. हात जोडून पोट तिडकीनं विनंती तुम्हा सर्वांना. निर्व्यसनी जीवन जगा. गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला.